विस्थापन अभिक्रिया. कृती. फुटबॉलच्या खेळात जर एखादा खेळाडू जखमी झाला तर त्याची जागा दुसरा खेळाडू घेतो हे तुम्ही पाहिले असेलच. हेच दोन अभिक्रियाकारकांमध्ये घडते. एक भिंतीवरील घड्याळाचा वापरलेला सेल म्हणजे घट घ्या. त्याच्यातील सर्व पदार्थ काढून टाका. जस्ताची डबी आत दिसते. ही डबी दाब देऊन चपटी करा. चंचुपात्रात कॉपर सल्फेटचे द्रावण घ्या. चपटी झालेली जस्ताची पट्टी त्यात बुडवा. 5 मिनिटांनंतर पट्टी काढा. तुम्हाला काय दिसते? चकाकत्या पट्टीवर तांब्याचा लाल थर जमा झालेला दिसतो. कॉपर सल्फेटच्या द्रावणाचा रंगही फिकट झालेला दिसतो. ही कोणती अभिक्रिया आहे? कॉपर सल्फेटमधून तांबे विस्थापित करून त्याची जागा जस्त घेतो आणि झिंक सल्फेट तयार होते. अशा अभिक्रियांना विस्थापन म्हणतात.
ज्या अभिक्रियेत जास्त क्रियाशील मूलद्रव्य संयुगातील कमी क्रियाशील मूलद्रव्यास काढून टाकते त्या अभिक्रियेस विस्थापन अभिक्रिया म्हणतात.
कॉपर सल्फेटच्या द्रावणात लोखंडी पट्टी बुडवून ठेवली असता तांब्याचा लालसर थर लोखंडाच्या पट्टीवर जमा होतो आणि कॉपर सल्फेटचे द्रावण निळसर न राहता हिरवे होते. लोखंड तांब्यापेक्षा जास्त क्रियाशील असल्याने तांब्याच्या द्रावणात तांब्याची जागा लोखंड घेते. लेड म्हणजेच शिसे हा धातूसुद्धा तांब्यापेक्षा जास्त क्रियाशील असल्याने कॉपर सल्फेटमधून तांब्याला विस्थापित करतो. दुहेरी विस्थापन अभिक्रियेच्या आणखी काही उदाहरणांचा अभ्यास करू.